Miraj तालुक्यातील कवठेपिरान गावामध्ये भरधाव वेगात जाणाऱ्या रिक्षाने धडक देऊन गंभीर जखमी केलेल्या दोघा बहिणींपैकी एकीचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे. सदरचा अपघात रविवार दिनांक अकरा रोजी सायंकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास कवठेपिरान ते दुधगाव रस्त्यावर झाला. छकुली विकास भंडारे वयवर्ष अकरा कवठेपिरान असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव असून अश्विनी विकास भंडारे वयवर्ष तीन राहणार कवठेपिरान ही जखमी झाली आहे. पोलिसांनी या प्रकरणी रिक्षाचालक सुकुमार राजाराम भोसले वयवर्ष सहासष्ट राहणार आंबेडकर चौक दुधगाव तालुका मिरज याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आणि याबाबत विकास सावंत भंडारे राहणार कवठेपिरान यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की विकास भंडारे मूळचे आष्टा येथील रहिवासी असून सध्या ते मिरज तालुक्यातील कवठेपिरान गावात असणाऱ्या वडगावे यांच्या गोठ्यानजीक राहतात. फिर्यादी विकास भंडारे हे मजुरीचं काम करतात. त्यांच्या दोन लहान मुली छकुली आणि अश्विनी या रविवारी सायंकाळच्या सुमारास कवठेपिरान ते दुधगाव रस्त्यावरील जहांगीर मुजावर यांच्या दुकानासमोरील रस्ता ओलांडत होत्या. नेमक्या त्याचवेळी कवठेपिरान इथून दुधगावकडे भरधाव वेगात निघालेल्या ॲपे रिक्षाने क्रमांक एम एच दहा सी क्यू चोवीस छत्तीस त्यांना जोरदार धडक दिली. यामध्ये दोघीही गंभीर जखमी झाल्या. उपस्थितांनी तातडीनं जखमी दोघींना रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचार सुरू असताना त्यातील छकुली हिचा मृत्यू झाला आहे, तर अश्विनी ही भंडारे हिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विकास भंडारे यांनी SANGLI ग्रामीण प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी रिक्षा चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.